या जवई बुवा, स्वागत आहे तुमचं. <laughs> या, नमस्कार इनबाई, नमस्कार शांताबाई, स्वागत आहे तुमचं. नमस्कार इनबाई. या बाबा, मामी आहे ना तुमच्या? इनबाई, भाऊजाई आहे ना तुमच्या? जवई बुवाच्या मामी आहेत ना या? हो इनबाई, मामी आहे नवरदेवाची. माझी भाऊजाई आहे ना? हो ना, हो ना, तेच तर म्हटलं, पाहिलेलं आहे ना मी त्याला पहिले. नमस्कार बाई, नमस्कार, या, स्वागत आहे तुमचं. या बापा, प्रवास बरोबर झाला ना? काही तकलीफ झाली नाही ना प्रवासात यापर्यंत येपर्यंत? नाही नाही, तकलीफ कशाची? तकलीफ गिकलीफ काही नाही. सुखरूप आलो आम्ही, सुखरूप आलो आम्ही देवाच्या कृपेनं, बरोबर आलो आम्ही. सकाळी निघालो आम्ही 6 वाजता, 2 घंट्यात आम्ही इथं पोहोचून गेलो, बरोबर आलो. Welcome जीजू, welcome, स्वागत आहे तुमचं आमच्या इथे. काय मग जीजू, हा कसं वाटत आहे? <laughs> ओळखलं का मला? मी प्रियाची फ्रेंड आहे, माहिती आहे ना तुम्हाला? आपण एक दोन वेळा फोनवर बोललेलं पण आहे जीजू.
हो हो, ओळखलं ना तुम्हाला, ओळखलं. आपण एक दोन वेळा मला वाटते बोललेलं पण आहे फोनवर. हो, बरोबर आहे तुमचं.
चला इन बाई, चला अंदर. अंदरच व्यवस्था करायला, नाश्ता पाणी सगळं. चला मग, तयाऱ्या गियाऱ्या करायसाठी स्पेशल दोन खोल्या करायला आहेत. शांताबाई, चला दाखवतो तुम्हाला. चला.
हो बापा रमाबाई, दाखवा आम्हाला खोल्या दाखवा. आम सकाळून सकाळूच निघाला बापा, बसू बसू कशी पाय पडून गेले. चाल गंगू, चाल अंदर चाल.
या इन बाई, या, दाखवतो तुम्हाला खोले.
बापा बापा, चांगलीच वाटून राहिली व्यवस्था तर, लग्न चांगलं झम वाटून राहिलं. आता तुम्ही सगळे सांगत जा की नवरीची माई एकटी आहे, तिच्या मागे कोणी करणार नाही, नवरीले बाप नाही, पण त्या हिशोबानं चांगलीच व्यवस्था केली, मंडप गिंडप चांगलाच टाकला. पाय आता पोरीच्या लग्नाची हौस कोणाला नसते. आता एकटी आहे पण तरी गावातील लोक करतात ना मदत. पोरीचं लग्न म्हटलं की कोणी मदत करते. आणि जाऊ दे, आपण तो विचार कशाला करायचा. चला, सकाळूनच निघालो, चला लवकर हातपाय गीतपाय धू, चला तयाऱ्या करू, लग्न वेळेवर लागलं पाहिजे.
काय मग प्रियाबाई, आले मग आमचे जिजाजी? जाणार मग तू आज आम्हाला सर्वांना सोडून? <laughs> खूप हँडसम आहे प्रिया जिजू, मी आताच बोलली जिजाजींसोबत.
हो का ग भाग्यश्री, आले का ते? हा, बोलली का त्यांच्यासोबत तू?
अरे बापरे, ते झाले पण का? बापरे, अजून लग्न लागायचं आहे ना प्रिया.
कशी का भाग्यश्री तू? मग काय म्हणू मी त्यांना? तेच म्हणणार ना, त्या नाव थोडी घेणार आहे मी त्यांचं आता.
ओ so sweet Priyu, so sweet. बन्नो रानी तुम्ही सयानी, होना ही था, होना ही था, होना ही था, हम सखियों से एक दिन अनजानी, होना ही था, होना ही था, होना ही था.
तू पण ना भाग्यश्री फार बदमाश आहेस, एक चान्स नाही सोडत तू माझी मजा उडवायची.
हो मग, तो तर माझा हक्कच आहे. आणि राणी, आमच्या प्रियाला एवढं सुंदर बनव, एवढं सुंदर बनव की जिजूची आणि आमच्या प्रियाची जोडी सर्वात नंबर 1 जोडी वाटली पाहिजे, राधाकृष्णासारखी जोडी वाटली पाहिजे. खूप छान मेकअप करून दे प्रियाचा, खूप सुंदर कर तिला. सुंदर तर ती आहेच म्हणा, पण त्याच्यापेक्षा पण सुंदर कर, कारण जिजाजी खूप हँडसम आहे प्रिया, लक्षात ठेव.
अगं नाही नाही भाग्यश्री, जास्त मेकअप नाही आवडत मला. नाही, मला नाही आवडत, थोडा सिम्पलमध्येच चांगला वाटते.
ए चुप, एकदम चुप बसशील तू आजच्या दिवशी, काही तुझं ऐकणार नाही आहे कोणी. चल, आज नवरी आहे ना तू, कधीच तर मेकअप करत नाही, मग आज तर मेकअप कर. हो भाग्यश्री, मी करते, व्यवस्थित करते मी प्रियाचा मेकअप. जा प्रिया, तू आधी फेस वॉश वगैरे करून ये, मग आपण मेकअपला सुरुवात करू. तसं आपण 1-1.5 तास लागतोच मेकअपसाठी. का हो प्रिया, अजून काहीच झालं नाही? कशातच काही नाही. हो, नवरदेव आला ना प्रिया. बाई राणी, कर ना लवकर लवकर कर ना तुझी तयारी. नवरदेव आला तरी, नवरदेव पारावरही गेला. करा बरं लवकर लवकर, मग अजून ते माणसं घाई करतील. काकू, तुम्ही पहिले श्वास घ्या आणि एक ग्लास पाणी प्या. किती दगदग करून राहिल्या होते ना सर्व, मी आहे ना, करतो आम्ही तिचा मेकअप. तुम्ही नका घेऊ टेन्शन, बरोबर वेळेवर लग्न लागते. अहो बाई, तसं नाही भाग्यश्री, पण आपलं कोणी करणार नाही ना बाई, म्हणून बाई धडधड करते बिचारी. हां, अजून मग ते तिचे काका प्रियाचे गल्ला करतील ना, म्हणतील माणसं आले आणि तुमची तयारी झालीच नाही का अजून. म्हणून म्हटलं लवकर लवकर अटपा बरं, अटपा लवकर लवकर. आणि मी आता हो बाहेर हा, आता मी येणार नाही डबल. भाग्यश्री लवकर लवकर कर बाई, कर ना बाई राणी पटपट.
मोठी आई, तर अक्षदाईचं कुठं आहे? अक्षदाईचं वाटून मंडपात.
काय रे बाबू, अक्षदाईचं काय? अरे बाबू, घरातच आहे ना, घरातच आहे अक्षदाईचं. हा पाय, सगळ्याला वाट मंडपात, कोणी सुटलं नाही पाहिजे बाबा. हा, सगळ्याला वाट अक्षदा. काय हो माय, सगळ्यांपासून लेकरू दगदग करून राहिले नाही. आणि का रे बाबू शुभम, खरे तुला आलीच नाही का रे? हा, त्याचं डोकं बसलंच नाही का? सांग बरं आता, नवरदेवाला अक्षर करायला आले नाही रे मंगाशी. आता कसं रे बाबू, लग्नाला आली येत नाही का ती आई? आणि काय झालं ती आईले? एखादी गोडी गिडी आणून दे डोक्याची, नाही तर तिले डोकं जास्त दुखत असेल तर.
हे पाय, मला नको सांगू बरं तिचं, तू तिचं हमेशाच कटकट आहे, जाऊ दे. चाल तू प्रिया ताईला म्हणा लवकर तयारी कर आणि चाल या म्हणा मग बाहेर. कसं नवरदेव पारावर गेला, आता इथं असते लोक, जास्त वेळ लागत नाही पारावर. कसं बाबांनी पहिले सांगितलं की जास्त टाइम करू नका, म्हणजे आपल्या वेळेवर लग्न लावायचं आहे. आईच लोक सांगू मला, तू ती पाहत बस तुमचं काय आहे तो.
हे पाय, लवकर लवकर करा, हा? लवकर लवकर करा पट्टे हो. प्रिया, जा आधी तू फेस वॉश करून ये.
हो राणी, करते फेसवॉश मी. रमाबाई, तुम्हाला माहीत नाही काय? माहीत नाही का तुम्हाला की लग्न लागत असताना नवरीची आई तुळसाबाईला पाणी घालते? तुमच्याकडे नाही आहे का ही पद्धत तुळसाबाईला पाणी घालायची?
हो शांताबाई हो, बरोबर आहे तुमचं. खरंच तुळशीला पाणी घालावंच लागते नवरीच्या आईला लग्न लागत असताना, पण कामाच्या गडबडीत मी विसरूनच गेली शांताबाई. बरं झालं तुम्ही आठवण करून दिली मला.
हां, तेच म्हटलं की तुमच्याकडे पद्धत आहे की नाही आहे. ही पद्धत सगळीकडेच आहे. बरं जा मग तुम्ही तुळशीला पाणी घाला मग आता. आता वेळ नका करू आता पंडितजी, आता चालू करून द्या. आता लग्नाला कसं मुहूर्त टळून जाईल मग आपला अजून.
हा बरं बरं, सर्व आले ना? नवर नवरीचे मामा नवर नवरीच्या पाठीशी उभे राहा. हो हो, आलो आलो आलो. नवरदेवाचा मामा हो मी. हो हो, उभा जाऊ मी, इथंच उभा हो. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मीनारायणाय नमः. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकं चिंतामणिस्ते लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुरवरदं विघ्नेश्वरं ओजरं ग्रामे रांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम. वधूवर शुभमंगल सावधान. अंबा अष्टभुजा त्रिलोकजननी देवी कुलस्वामिनी आली लग्न घरा निवास करण्या आव्हान ऐकुनी. वधूवर शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. चला, आता लग्न संपन्न झाला. आजपासून तुम्ही दोघं जण पती पत्नी झालीत. बाई, नवऱ्या मुलीच्या नवरी मुलीच्या आईले बोलावून घ्या आशीर्वाद द्यासाठी. आणि पुढचा जो विधी आहे सप्तपदीचा, फेऱ्याचा, कन्यादानाचा, तो तुमचे फोटो गिटो वगैरे काढणं झाले की आपण मग सुरू करू.
हो हो, बरोबर आहे तुमचं पंडितजी. आता हे लेकराले फोटो गिटो काढू द्या आणि मग लवकरच फिरायला सुरुवात करून देऊ आपण. या रमाबाई, पोरीले न जवायले आशीर्वाद द्या.
बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा. जाओ बहना खुश रहना, ले लो आशीष हमारा. बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा.
रमाबाई, रडू नका, पोरीले न जवायला आशीर्वाद द्या. इतक्या आनंदाचा क्षण आहे तुमच्या जीवनात. तुम्ही पोरीचं लग्न केलं आणि इतकं रडून राहिले आता. रडू नका, आसू पुसा ते आणि जवायला आणि पोरीला आशीर्वाद द्या. आई, रडू नको ना, आई, रडू नको ना. तू रडली की मग मला रडायला येऊन जाईन ना.
शांताबाई, खरंच तुमच्याच्यानं झालं हे शक्य. खरंच तुमचे जेवढे मानावं तेवढे उपकार आहेत. तुमच्याच्यानंच माझ्या पोरीचं लग्न झालं शांताबाई. लहानची मोठी केली म्या. तिचे बाबा आता लहानपणी सोडून गेले आम्हाला, पण लहानची मोठी केली एकटीनं, किती गरिबीत वाढवलं पोरीले. आणि आज तो दिवस आला की माझी पोरगी मला सोडून चालली.
रमाबाई, तुम्ही पहिले आसू पुसा बरं, तुम्ही पहिले आसू पुसा. ते फोटो कॅसेटमध्ये तुम्ही चांगला दिसणार नाही मग. तुम्हाला किती वेळा सांगितलं की मी कोणी नाही आहे करणारी, करणारा तो परमेश्वर आहे, मी नुसतं निमित्त आहे. हा जोडा घोडा हा वरून लिहिला असते रमाबाई.
हो शांताबाई, बरोबर आहे तुमचं. जोडा घोडा हा वरून परमेश्वरानं दिलेला असते, पण तुमच्या हातून ते कार्य झालं ना शांताबाई. तुम्ही किती चांगल्या प्रकारे केलं, हं? खरंच तुमचे जितके म्हणावं तितके उपकारच आहेत.
बरं चला आता, आता फोटो गिटो काढू द्या या लेकराईले. चला आपण तिकडे जाऊ, ते सप्तपदी आणि कन्यादानाची तयारी करून ठेवू. चला बरं.
कॉंग्रॅच्युलेशन दीदी आणि जिजू, कॉंग्रॅच्युलेशन.
हो शुभम, शुभम ये ना फोटो काढायले. आणि का रे, काकू आलेच नाहीत का अजून? काकूले बोलवा ना फोटो काढायले, काकूले काकाले. एक फॅमिली फोटो काढू ना आपण. अहो हा माझा भाऊ आहे, माझ्या काकाचा मुलगा शुभम आहे याचं नाव.
अच्छा, साले साहेब आहेत का हे? बरं बरं, शुभम आहे नाही? पहिल्यांदाच पाहिलं मी याला. हो जिजाजी, मी बाहेर गावाला असतो शिक्षणासाठी.
अच्छा, तेच तर म्हटलं, याच्या आधी बघितलं नाही मी तुला. कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन मंगेश. अरे ये विजय, ये ये. प्रिया, हा माझा मित्र आहे विजय, आपल्याच गावात राहतो. हो, अभिनंदन वहिनी, अभिनंदन. मी मित्र आहे बरं विजयचा लहानपणाचा.
हो का दादा? बरं, thank you, thank you दादा.
अरे विजय बाबू, जेवण केल्याशिवाय जाऊ नको हा. अन का रे, एकटा झाला काय? ते आलीशी ना कोमल, जेवण केल्याशिवाय जाऊ नको हा.
हो काकू, ती आली ना, कोमली आली, सगळं चालू ना आम्ही, आई बाबा सगळं चालू आम्ही.
हा, तेच म्हटलं बाबू, जेवण केल्याशिवाय जाऊ नको हा, नाही जाशील. ते कोमलला आणायचं असतं रे, दोघांना फोटो काढून घ्या मग स्टेजवर येऊन.
हो, आणतो ना काकू, आणतो ना, काढतो ना, फोटोही काढतो.